सजग सोलापूरकर समितीतर्फे डीजे मुक्त सोलापूरसाठी मानवी साखळी तयार करण्यात आली. यामध्ये दोन हजार विद्यार्थी आणि नागरिकांनी डीजे मुक्त सोलापूरचा नारा दिला.
सोलापुरात कायमस्वरूपी शंभर टक्के डीजेवर बंदी आणावी या मागणीसाठी गुरुवारी सोलापुरातील विविध बारा शाळा महाविद्यालयांमधील दोन हजार विद्यार्थी विद्यार्थिनींनी तसंच नागरिकांनी रस्त्यावर उतरून डीजे मुक्त सोलापूरचा नारा दिला. डीजे मुक्त सोलापूर व्हावं यासाठी गुरुवारी सात रस्ता ते चार हुतात्मा पुतळा या मार्गावर मानवी साखळी करण्यात आली. प्रारंभी मानवी साखळीच्या मार्गावरील सात रस्ता येथील महाराणा प्रताप यांच्या मूर्तीला, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याला, पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांच्या पुतळ्याला तसंच सोलापूरच्या चार हुतात्म्यांच्या पुतळ्यांना पुष्पहार अर्पण करून मानवी साखळीस प्रारंभ झाला. या मानवी साखळीमध्ये संगमेश्वर महाविद्यालय, सुयश विद्यालय, Hindustani Convent School, Rogers School, Mary B Hardinge School, Haribhai Devkaran Prashala, Jnanprabodhini, Mangalvedhekar Institute of Management, Seva Sadan Prashala, Siddheshwar Prashala अशा दहा शाळा आणि महाविद्यालयं सहभागी झाली होती. सात रस्ता इथून प्रारंभ झालेली मानवी साखळी रंगभवन, होम मैदान, डफरीन चौक, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक मार्गे चार हुतात्मा पुतळा परिसरापर्यंत तयार करण्यात आली. यावेळी विद्यार्थ्यांनी डीजे मुक्त सोलापूर झालंच पाहिजे, बंद करा बंद करा, कर्णकर्कश डीजे बंद करा अशा घोषणा दिल्या. तसंच डीजे मुक्त सोलापूर झालं पाहिजे या मागणीचे फलक हाती धरले होते. गुरुवारी दिवसभर पावसाची रिपरिप सुरू होती, तरीही पावसाला न जुमानता डीजे मुक्त सोलापूरसाठी सरसावलेल्या शाळा महाविद्यालयातील विद्यार्थी विद्यार्थिनींचं सोलापूरकरांनी कौतुक केलं.
डीजे मुक्त सोलापूर, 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 डीजे मुक्त सोलापूर.
सोलापूर डीजे मुक्त, डीजे मुक्त, सोलापूर डीजे मुक्त, सोलापूर डीजे मुक्त, सोलापूर डीजे मुक्त, सोलापूर डीजे मुक्त.